इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातून तब्बल 86,000पेक्षा अधिक मताधिक्याने दुसऱ्यांदा ऐतिहासिक विजय मिळवत किंगमेकर ठरलेले इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आरोग्यदूत आमदार हिरामण खोसकर तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या राजकारणातील भीष्म पितामह किंगमेकर ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला आहे. 1 जून रोजी आमदार हिरामण खोसकर तसेच ज्येष्ठ नेते संपत सकाळे यांचा वाढदिवस असल्याने 1 जून रोजी सकाळी त्यांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये अभिषेक व पूजा करत त्र्यंबकराजाचरणी प्रार्थना केली. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तसेच आमदार हिरामण खोसकर समर्थक, त्याचप्रमाणे संपत सकाळे समर्थक यांच्याकडून दोघांनाही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर शहरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. तसेच कार्यकर्ते व समर्थकांकडून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आलाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी युवक उपतालुकाध्यक्ष संदीप बोडके, सुदर्शन बिल्डिंग मटेरियल सप्लायर्सचे सर्वेसर्वा प्रवीण मेढे, युवा नेते समाधान सकाळे, युवा उद्योजक आकाश सकाळे, पिंपळदगावचे सरपंच पप्पू सकाळे, संपत बोडके यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच दोघांच्याही समर्थकांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.